Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आता बँका, रेल्वेमध्ये मराठी भाषेचा वापर, जिल्हाधिकाऱ्यांवर जबाबदारी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यातील बँकिंग, दूरध्वनी, टपाल, विमान, रेल्वे, प्रवास, गॅस पेट्रोलियम आदी केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या विविध कार्यालयात मराठी भाषेचा वापर केला जाणार आहे. याच्या अंमलबजावणीची जबाबदारी त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आली आहे. याबाबत राज्य सरकारने सोमवारी शासन निर्णय देखील काढला. राज्य शासनाने मराठी भाषेसंदर्भात हा महत्त्वपूर्ण आदेश काढल्यामुळे खऱ्या अर्थाने केंद्रीय कार्यालयांमध्ये देखील आता मराठी भाषेला न्याय मिळणार आहे. त्रिभाषा सूत्रानुसार काटेकोर अंमलबजावणीच्या अनुषंगाने इंग्रजी, हिंदी आणि मराठी या तिन्ही भाषेंचा वापर केंद्रीय कार्यालयात बंधनकारक करण्यात आला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर हे एक मोठे पाऊल आहे. त्यामुळे आता इंग्रजी आणि हिंदी बोलणाऱ्या राज्यात असलेल्या केंद्रीय कार्यालयात मराठी भाषेचा गजर ऐकायला मिळेल. उजनी धरण आज सकाळी 9 वाजता आले प्लसमध्ये. दौंडमधून येऊ लागले तब्बल 30,000 क्युसेक वेगाने पाणी. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, Solapur या जिल्ह्यात शासकीय यंत्रणांनी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सज्ज राहण्याचे अजित पवारांनी दिले आदेश. पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या दिल्या सूचना. पालखी मार्गावर स्वागत कमानी नको, विभागीय आयुक्तांच्या बैठकीत देहू आणि आळंदी संस्थांच्या प्रमुखांनी व्यक्त केल्या भावना. 20 जानेवारी या एकाच दिवसात LICच्या 4.5 लाख एजंट्सनी देशभर विकल्या 5,88,107 विमा पॉलिसी. LICच्या कामगिरीची झाली गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. हडपसर येथील ग्लायडिंग सेंटरच्या जागेवर उभारले जाणार हेलिकॉप्टर पोर्ट. देशात पुण्यामध्ये आहेत 20 खासगी उद्योजकांची helicopters.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत watch company, Chaupad, Solapur.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नांदेडमध्ये म्हणाले, 31 मार्च 2026 पर्यंत देशाच्या भूमीवरून नक्षलवाद समाप्त करू. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील फरार आरोपींना मदत केल्याप्रकरणी कर्नाटकचे माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील यांच्यासह 5 जणांना पोलिसांनी केली अटक. पावसामुळे विविध भागातील रस्ते होऊ लागले खराब. शहरातील तसेच मार्गावरील वाहतुकीला फटका. पुण्यात 34 गावांचा समावेश झाल्यानंतर महापालिकेची हद्द झाली तब्बल 450 चौरस किलोमीटर. आता पुणे महापालिकेचे विभाजन करण्याची होऊ लागली मागणी. राजकारण आणि सामाजिक शोषण या विषयावर मार्मिक भाष्य करणारा सामना हा चित्रपट सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त 2 जून रोजी पुण्यातील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात पुन्हा पाहता येणार. अंबादास दानवे यांनी राज्य महिला आयोगावर केली टीका. म्हणाले, आयोगाने एखाद्या तरी अन्यायग्रस्त महिलेला न्याय दिला का हे दाखवून द्या. मनोज जरांगे पाटील यांनी घेतली वैष्णवी हगवणे कुटुंबियांची भेट. सीआयडीकडून तपास करण्याची मागणी. महिलांवरील अत्याचार रोखण्यात गृह विभाग कमी पडतोय अशी केली टीका. राज्यात अवकाळी पावसाचा तब्बल 32,000 हेक्टर पिकांना फटका. दररोजच्या पावसामुळे कांदा, आंबा, काजू, केळी, भुईमूग, बाजरी, भाजीपाला इत्यादी पिकांचा झाला चिखल. यशवंतराव चव्हाण Maharashtra मुक्त विद्यापीठाच्या विविध विद्याशाखांच्या परीक्षा आजपासून होणार सुरू. 4,25,000 विद्यार्थी परीक्षेला बसले.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
मुंबईत मुसळधार पाऊस झाल्यामुळे विमान उड्डाणावर झाला परिणाम. तसेच राज्यभरात धावणाऱ्या रेल्वेचे वेळापत्रक झाले विस्कळीत. एसटी महामंडळाला भाडेतत्वावर 5150 इलेक्ट्रिक बस वेळेत न दिल्यामुळे कंपनीसोबतचा करार रद्द केल्याची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. हज यात्रेतील राज्यातून पहिला जथ्था 30 मे रोजी मुंबईतील शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टवरून होणार रवाना. राज्यातून एकूण 35,000 मुस्लिम बांधव हज यात्रेला जाणार. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आता जम्मू काश्मीरसह 6 राज्यांना देणार भेटी. नागपूरमधील बंटी साहू आणि जयेश या दोन बंधूंनी 86 कंपन्यांकडून 800 कोटी रुपयांची बनावट बिले तयार केली. शेकडो कोटींचा जीएसटी घोटाळा उघड.
Kia, movement that inspires.
जानेवारीपासून राज्यात आढळले कोरोनाचे 369 रुग्ण. एकट्या मुंबईत रुग्णांची संख्या 285. बारामतीमध्ये 2 दिवसात झाला तब्बल 307 मिलीमीटर एवढा प्रचंड पाऊस. वर्षभर बारामतीमध्ये पडतो सरासरी 400 मिलीमीटर पाऊस, मात्र एकट्या मे महिन्यात झाला 480 मिलीमीटर इतका पाऊस. 2 लाखांवरील खरेदी विक्री व्यवहाराची माहिती आता इन्कम टॅक्स विभागाला देणे. काळा पैसा रोखण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार शासनाने दुय्यम निबंधकांना दिले आदेश. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खासगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी आजपासून टेट परीक्षा. रेड अलर्टमुळे राज्यात एनडीआरएफची 5 पथके करण्यात आली तैनात. मुंबईत 2 तर रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या प्रत्येक जिल्ह्याला एक एनडीआरएफचे पथक रवाना.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.